तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे आपली मेथीची भाजी. हे बघा, ही मेथीची भाजी आहे. ही मी छानपैकी 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. का तर आता कसं आहे, पावसाळा आहे आणि पावसाळ्यात जास्त चिखल असतो मेथीची भाजी. हे बघा, माझं पाणी तर बघा किती स्वच्छ आहे. मस्त 2-3 पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. इकडे मिरची आहे, इकडे एक मोठा कांदा घेतलेला आहे, इकडे फोडणीसाठी तेल आणि हे आपल्याला मुगाची डाळ टाकायची त्याच्यात. ठीक आहे, ह्याच्यामध्ये मी लसूण नाही टाकणार आहे, अशीच करणार आहे. तुम्ही बघा एकदा मी कशी बनवते. खूप सोपी आहे मेथीची भाजी, काहीच टाकायचं नाही त्याच्या, शेंगदाण्याचं कुठेही नाही टाकणार आणि नाही लसूण टाकणार. बिना शेंगदाण्याची बिना लसणाची बघा मी कशी करून दाखवते तुम्हाला. आता हे बघा, कांदा मिरची, ठीक आहे. हे बघा, खूप छान होते बरं का. अशी कधीतरी ट्राय करून बघा तुम्ही मेथीची भाजी, आणि इतकी सुंदर लागते ना मेथीची भाजी आणि डाळ. बघा, ही आपली म्हणजे नाही का बिना पॉलिशवाली डाळ आहे. हे बघा, आणि ह्याला मी आता धुवून घेतले 2 पाण्याने. आणि इकडं आहे आपली मेथी, मेथीची गड्डी एक आहे. बघा किती छान मस्त झालेली आहे. आता मी छानपैकी तुम्हाला बनवून दाखवते आपली मेथीची भाजी. हे बघा, कांदा थोडासा भाजत आलेला आहे. थोड्याशाच मिरच्या टाकल्यात मी. ह्या 3 मिरच्या आहेत, मोठ्या होत्या थोड्या. मिरच्या का टाकत नाही मी जास्त, का तर माझ्या मुली लहान आहेत, त्याच्यामुळे त्यांना तिखट जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी जास्त मिरची टाकत नाही. का तर कसं असतं, मुलांनी खाल्लं तरच आपल्यालाही बरं वाटतं नाही का. आता आपण तिखट करणार आणि ते खाणार नाहीत, मग त्याचा उपयोग काय बनवून नाही का. त्यांनीही खाल्लं पाहिजे, आपणही खाल्लं पाहिजे असं. शक्यतो आमच्या घरात जास्त तिखट कोण खात नाही, पण तरी पण नाही का त्यातली त्यात थोड्यापैकी बऱ्यापैकी तरी तिखट असतं आमचं. बघा, मस्त कांदा भाजत आलेला आहे. आता काय करायचं, अजून एक 2 मिनटं आपण भाजून घेऊया. का तर मग कसं होतं, कांदा जर कच्चा राहिला ना तो असा दाताखाली येतो, मग दाताखाली आला ना असं कर कर नकळत असा आवाज पण येतो कांद्याचा. म्हणून नेहमी कधीही कांदा भाजताना ना छान भाजल्याशिवाय कोणतीच वस्तू टाकायची नाही त्याच्यात, मग ती भाजी असू दे किंवा मग आमटी असू दे असं. त्याच्यामुळे हे बघा, कांदा छान भाजत आलेला आहे मस्त.
आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की मैत्रिणींनो मला सांगत जावा, का तर मलाही त्याच्यामध्ये काहीतरी चेंजेस करता येतील, काही चुकत असेल किंवा काही नाही का त्याच्यासाठी. आता मी ह्याच्यामध्ये ना मेथी टाकणार आहे आपली भाजी. ठीक आहे, बघा एक पेंढी होती. आता मेथीची भाजी पण खूप महाग झालेली आहे. ही 40 रुपयाची गड्डी होती एक आणलेली आमच्या मिस्टरांनी. त्यांना भाज्या खूप आवडतात, त्याच्यामुळे ते किती महाग झाली तरी ते आणतातच, नाही का. खायला पाहिजे असेल तर म्हणजे कोणतीही गोष्ट असू दे, तिथे विचार करायचा नाही पैशाचा की बाबा ही महाग आहे तर कशाला घेऊ, नाही, ती घ्यायचीच. आता माझ्या मुलीला खूप आवडते मेथीची भाजी. हे बघा, आणि कधी पण ना कोणतीही भाजी असू द्या, मग ती तांदळीची भाजी असू द्या, शेपूची भाजी असू द्या, मेथीची असू द्या, माटाची असू द्या, कधीही भाजी अशी मऊ झाली ना थोडीशी तेव्हाच मीठ टाकायचं. नाहीतर काय होतं, आपण मीठ जास्त टाकून देतो, भाजी जास्त आहे अशी वाटते. आता बघा माझी भाजी किती भरपूर अशी कढईभर दिसत होती, पण आता ती थोडीशी मऊ झाल्यामुळे, कमी झाल्यामुळे बघा किती थोडीशी झाली. ठीक आहे, आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे डाळ. आपलं पाणी पण बघा किती स्वच्छ आहे भाजी धुतलेलं. आता ह्याच्यात डाळ टाकून घेते मी. डाळ इतकी सुंदर लागते ना, खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करा डाळ टाकून केलेली मेथीची भाजी, खूपच छान लागते. हे बघा अशी मिक्स करून घ्यायची. बघा पाणी मी अजिबात ओतलेलं नाहीये, त्या पाण्यातच आपल्याला शिजवून घ्यायची आहे मेथीची भाजी. ठीक आहे, आता हे बघा मी एवढंसं मीठ घेतलंय, थोडंसं टाकलंय. आता ही भाजी बघा एकच नंबर होणार आहे भाजी आपली. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायची. आपण मीठ टाकले ना, सगळ्याला लागले पाहिजे. हे बघा खूपच छान नाही का, डाळ पण अशी मस्त दिसते. आता ह्याला एक 2 मिनटं वाफ द्यायची. ठीक आहे, तर मी तुम्हाला वाफ दिल्यावर दाखवते कशी झाली. बघा पाणी बरोबर आहे मापात, भाजी छान आपली शिजून होणार आहे आणि डाळ पण बघा किती छान दिसते त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे ना कधीही थोडंसं मी गॅस कमी करते आता आणि ह्याच्यावरती एक ताट झाकायला ठेवणार आहे.
हे बघा, हे ताट ठेवलेलं आहे. आता एक ह्या मेथीच्या भाजीला नाही नाही म्हटलं तरी 10-15 मिनटं लागणार आपल्याला डाळ शिजायसाठी. ठीक आहे, आपण डाळ टाकली त्याच्यामुळे. ओके, तर ही बघा आपली भाजी कशी झालेली आहे. अजून एक 2-3 मिनटं शिजायला पाहिजे. थोडीशी शिजत आलेली आहे डाळ आपली. ठीक आहे, बघा किती सुंदर दिसते आहे का, खूपच छान लागते ही भाजी. नक्की तुम्ही ट्राय करा एकदा. ठीक आहे, अजून थोडं पाणी आटून द्यायचं. थोडीशी डाळ शिजली. डाळ का थोडी जरा जास्त शिजवायची, का तर लहान मुलांना कसं चावता येत नाही, बऱ्यापैकी ते चावत नाहीत, मग ते कसे गिळून जातात तसाच घास, त्याच्यामुळे मी थोडी जास्त डाळ शिजवते. ठीक आहे, तर मग मी तुम्हाला दाखवते आपली कशी झाली भाजी मेथीची. तर हे बघा आपली भाजी छान शिजलेली आहे, मस्त झालेली आहे. हे बघा आपली रेसिपी तयार झालेली आहे. किती छान दिसते डाळ टाकून केलेली मेथीची भाजी. तुम्हीही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.